हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे Smit and Tanaya show चॅनलवर.
गाईज, तुमचं स्वागत आहे Smit and Tanaya show channel.
आणि आज आमची मम्मीने मोमोज बनवले आमच्यासाठी खास, कारण आम्हाला मोमोज खूप आवडतात.
आणि आज आणि आणि
आणि हा व्हिडिओ तुम्ही एंड पर्यंत नक्की बघा.
आणि आमची मम्मी मोमोज खूपच छान बनवते.
तर चला आता आम्ही तुम्हाला दाखवतो आमची मम्मी मोमोज कशी बनवते. हे बघा, इकडे स्टफिंग आहे, ह्याच्यात कोबी आहे, गाजर, आलं, लसूण आणि खूप सारे सॉस आहे आणि याच्यात चीज सुद्धा आहे आणि कॅप्सिकम सुद्धा. आणि हे बघा, आता मम्मी इकडे मोमोजचं ते पीठ हे करते, लाटते आणि तिकडे खूप सारे मोमोज आहे, मी दाखवते तुम्हाला ते बघा. आणि आता मम्मी आहे ना थोड्या वेळात आता फ्राईड करणार आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला कुठले
आणि गाईज, तुम्हाला सॉरी, तुम्हाला पण मोमोज आवडत असतील तर प्लीज आमच्या घरी या, आम्ही तुम्हाला हे मोमोज शेअर करू. आम्ही
आणि तुम्हाला कुठले मोमोज आवडतात कमेंटमध्ये नक्की सांगा. स्टीम मोमोज आवडतात की फ्राईड मोमोज आवडतात? हे बघा, आता मम्मी त्याला हे करते. हे मला मोदक सारखं पण वाटतं. <laughs>
पण ह्याच्यात आहे ना भाज्या टाकता मोदक मध्ये गोड आहे.
आणि त्याच्यात ते खोबऱ्याचं सारण असतं. आणि मी पण स्टफिंग बनवायला मम्मीला मदत केली आहे. मी मम्मीला कोबी कापून दिली, गाजर किसून दिला, अजून लसूण हे करून दिली, आलं हे करून दिलं. आणि आता मम्मीने बघा एक मोमो बनवलेला आहे. खूप छान वाटतंय ना मोमो? हे बघा तुम्ही फ्रेंड्स, <laughs> मोदक मोदक वाटतंय.
मोदक खूप चांगला,
तर हे बघा, हे बघा त्याने कसं वाटतंय मोमो.
मला तर असं वाटतंय की मी आत्ताच खाऊ आहे.
<laughs> पण हे आता कच्चं आहे म्हणून आता आपल्याला याला फ्राय करायला लागणार. तर आता मम्मी ह्याला फ्राय करताना, आता मम्मी ह्याला फ्राय करेल आणि मग आम्ही तुम्हाला भेटतो. खूप आता मम्मी एक अजून एक बनवत आहे, ते मम्मी बघा केवढे फास्ट करत आहे. आणि तुम्ही डिशमध्ये पण बघू शकता मम्मीने केवढे बनवले. तर आता आम्ही हे तुम्हाला काउंट करून सांगतो मम्मीने केवढे बनवले आहेत. तर आता हे बघा,
मी तुम्हाला काउंट करून सांगते.
तर तन्या काउंट करते पाठी थोडं. तन्या बघा, आता तन्या काउंट कर.
या
तर बघा तुम्ही ह्याच्यात किती आहेत,
one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen.
Sixteen seventeen. त्याच्यात टोटल सेव्हन्टीन मोमोज आहेत. तर हे अजून एक मम्मीने बनवलं आहे आणि हा झाला एटीन.
आणि आणि गाईस
आता आपण इकडे ठेवूया हे मोमोज. आणि आता मम्मी अजून एक मोमो बनवते.
आणि गाईस आम्हाला बाहेरही मोमोज खायला खूप आवडतात, पण
पण आमची मम्मी आज आमच्यासाठी घरीच मोमोज बनवते आणि आम्हाला घरचे मम्मीच्या हातचे पण मोमोज खूप आवडतात.
आणि गाईस तुम्हाला तुम्ही कमेंट मध्ये बोला तुम्हाला तुम्ही मोमोज आवडतात, तुम्ही आवडतात आवडतात आम्हाला
की तुम्हाला कुठले मोमोज आवडतात, बाहेरचे आवडतात की मम्मीच्या हातचे मोमोज आवडतात? तर फ्रेंड्स, आता ही चटणी आम्ही दोघांनी मिळून बनवले.
ही दोघांनी मिळून बनवलेली आहे.
तर आता आम्ही सांगतो याच्यात काय काय. तर आधी तुम्ही बघा, हिचा कलर तर खूप छान झालेला आहे.
हिचा कलर आहे रेड आणि ब्राऊन.
ऑरेंज वाटत. तर आम्ही ह्याच्यात आता सांगतो आम्ही ह्याच्यात काय काय टाकलंय. तर पहिलं आम्ही ह्याच्यात मयोनीज टाकलंय, अजून
मग त्याच्यानंतर आम्ही टोमॅटो सॉस टाकला.
आणि शेजवान चटणी सुद्धा टाकली आहे. आणि मग आम्ही कलर यासाठी ह्याच्यात थोडीशी रेड चिली पावडर टाकली आहे. आणि आता त्याने तू टेस्ट करून सांग ही चटणी कशी झाली आहे, तर टेस्ट कर. ही तर खूप तिखट झाली वाटते, खूप तिखट झाली आहे. हो. तर आता फ्रेंड्स आता आम्ही दाखवतो आमची मम्मीने आता मोमोज तळायला घेतले. तर चला आता आपण बघूया मम्मी कशी मोमोज तळते. तर या चला फ्रेंड्स, तुम्हाला पण मोमोज आवडतात ना तर प्लीज कमेंटमध्ये सांगा.
मम्मी हा लास्ट मोमोज बनवत आहे.
आणि मग तुम्ही बघू शकता इथे तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता मम्मी एक एक करून मम्मीने त्या मोमोज तळायला घेतले. तर तुम्ही बघू शकता वरतून ते बघा, आम्ही जास्त तुम्हाला दाखवणार कारण की तेल हे होत आहे. तुम्ही बघू शकता खूप छान प्रकारे मोमोज झाले. आणि आता मला मम्मीने टिश्यू पेपर आणायला सांगितले, तर मी मम्मीला टिश्यू पेपर आणून देतो आणि तोपर्यंत मम्मीचे दोन तीन होतील.
थांबा गाईस, थांबा गाईस, मी देते. हे घे दादू टिश्यू पेपर.
आणि बघू शकता मम्मीचा एक मोमोज रेडी होतोय. आणि आता मी इथे टिश्यू पेपर ठेवतो फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता. हां. आणि आता फ्रेंड्स आपल्याला थोड्याच वेळात मोमोज, आता फायनली मम्मीचे मोमोज रेडी आहे. आणि आता आपण चला टेस्ट करूया मम्मीचे मोमोज. आता आपण मम्मीचे मोमोज घेऊ. तर हे बघा मोमोज. तर चला,
खूप टेस्टी दिसत आहेत रे मोमोज दादा.
मला तर मोमोज खूप आवडतात, बघून तोंडात पाणी सुटलं.
बघ गाईस, पहिला बाईट तुमच्यासाठी, का की तुम्ही Smit and Tanaya show like, share आणि सबस्क्राईब करता.
तुम्ही बघ कारण तुम्ही.
हे घ्या.
आणि चला आता आम्ही लोक टेस्ट करतो. तर आम्ही हे आता सॉस सोबत टेस्ट करतो. तर त्याने तू पण टेस्ट कर.
ठीक
तर फ्रेंड्स तुम्हाला सुद्धा जर मोमोज आवडत असेल तर प्लीज आमच्या घरी नक्की या.
आहे. या.
वाव, व्हेरी अमेझिंग, खूप टेस्टी आहे, खूप गरम सुद्धा आहे.
खूप गरम आहे आणि खूप टेस्टी आहे.
तर thank you mummy, तू आमच्यासाठी एवढेच tasty tasty momos बनवले.
tasty tasty momos momos बनवले. आणि गाईस, जर तुम्हाला असे
व्हिडिओज पाहिजे
पाहिजे तर प्लीज Smit and Tanaya show ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल नका.
लाईक करा आणि बेल आयकॉनची बेल वाजायला विसरू नका.
आणि यासाठी बाय बाय.
आजसाठी बाय बाय.